रात्रीच्या वेळी रोड रॉबरी करणारे दोन आरोपीच्या एम I D C पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात मुसक्या आवळल्या. त्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार यांनी पहाटेच्या वेळेत गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने ज्या ठिकाणी गुन्हा घडला तेथे भेट दिली असता आजूबाजूस तसेच परिसरातील लोकांकडे चौकशी केली असता गुन्हा घडल्या ठिकाणी कोणताही पुरावा उपलब्ध झाला नाही. त्यानंतर पथकातील अंमलदारांनी अधिक कौशल्य वापरून तसेच गुप्त बातमीदारामार्फत नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक माहिती काढून सदर दोन आरोपी निष्पन्न करून त्यांच्याकडे अ, अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा कबूल केल्याचे आहे. त्याचप्रमाणे त्यांची नावे सूरज उर्फ एकवय्य खंडू जगताप वय चोवीस, राहणार हनुमाननगर रूप भवानी मंदिरजवळ सोलापूर. तसेच अ, दुसरा आरोपी बाळ्या उर्फ अविनाश शिवाजी चव्हाण वय एकवीस वर्ष, राहणार गणेशनगर मंत्री चंडक अंगण शेजारी सोलापूर असे आहे. तसेच आरोपी क्रमांक दोन हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर याही पूर्वी घरफोडीचे दोन गुन्हे दाखल झाले आहेत. वरील नमूद गुन्ह्यातील दोन आरोपीकडून एक मोबाईल, रोख रक्कम अडो अडोतीस हजार रुपये व गुन्ह्यात वापरलेला चाकू असा एकूण अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून सदरचा गुन्हा चोवीस तासाच्या आत उघडकीस आणला आहे.
नमस्कार, मी A P I Bharat Chandanshiv, गुन्हे प्रकटीकरण विभाग, M I D C police Thane, Solapur शहर. आमचे M I D C police Thane Solapur शहर येथे बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे दोन अज्ञात आरोपींविरुद्ध चंदनकाटा, हैदराबाद रोड, सोलापूर येथे एका ट्रकमधील फिर्यादीचा वापरता मोबाईल आणि त्याच्याजवळील चाळीस हजार रुपये रोख रक्कम हे चाकूचा धाक दाखवून हिसकावून नेल्याबाबतचा गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त सो, माननीय पोलीस उपायुक्त सो, तसेच ए सी पी सो, त्याचप्रमाणे आमचे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रमोद वाघमारे साहेब यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे मी तसेच आमच्या गुन्हे प्रकटीकरण विभागाच्या स्टाफसह आम्ही ज्या परिसरात जी घटना घडली, चंदनकाटा परिसरात, त्या ठिकाणी कसोशीने आरोपितांचा शोध घेऊन दाखल गुन्ह्यात दोन आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे. पैकी प्रथम आरोपी आहे सूरज उर्फ एकव्या खंडू जगताप आणि दुसरा आहे अविनाश उर्फ बाळ्या शिवाजी चव्हाण. दोघ त्यातील अविनाश चव्हाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्याकडून दाखल गुन्ह्यातील मुद्देमालापैकी एक विवो कंपनीचा मोबाईल आणि चाळीस हजार रोख रक्कमेपैकी अडतीस हजार रुपये रोख रक्कम तसेच एक चाकू असा मुद्देमाल हस्तगत करण्यात येऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यात आलेला आहे. त्यामधील एक आरोपी सराईत गुन्हेगार आहे.